पैशा बिगर हात लावत नाही म्हणाले डॉक्टर गंगाधरला. लेकराची तडपड पाहावे ना मला. माशागत तडपडत होत लेकरू. त्याला उचलून म्युन्सिपाल्टीच्या दवाखान्यात नेलं. नाही वाचलं हो माझं बाळ, नाही वाचलं माझा गंगाधर, नाही वाचलं माझं लेकरू. म्युन्सिपाल्टीच्या दवाखान्यात नेता नेता वाटेतच वाटेतच माझ्या याच हातावर प्राण सोडले हो माझ्या लेकरानं. माझ्या याच हातावर प्राण सोडले. मला मला आई म्हणायच्या आत त्याच्या तोंडून त्याची माय ही हाक ऐकायच्या आत माझी कूस मोकळी करून गेलो माझं बाळ, माझी कूस मोकळी करून गेलो. औषधाशिवाय पैशा विना माझं लेकरू मला सोडून गेलं बघ. एक एक करत चार लेकरांवर माती लोटून आलो आम्ही. जगला वाचला फक्त यशवंता, तोही तब्येतीनं असा तसाच. साहेब आले आणि आमच्या घरात एका रत्नानं जन्म घेतला. साहेबांचा लई आवडता होता तो, थेट साहेबांसारखा दिसायचा. त्यांचा लई जीव होता त्याच्यावर. मोठ्या आवडीनं त्याचं नाव त्यांनी ठेवलं राजरत्न. पण गंगाधर सारखाच राजरत्नही नाही राहिला आमच्याजवळ खूप दिवस. 2.5 वर्षाचा होता, निमोनियानं तोही गेला आम्हाला सोडून. राजरत्नाच्या मरणाने मात्र साहेबांना लई दुःख झालं.